OOAcademy Pune मध्ये आपल्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. मी तुमचं पोस्टर बघितलं की या ठिकाणी पहिल्याच प्रयत्नामध्ये तुम्हाला पास व्हायचं असेल तर पास होण्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, तर तुम्हाला पास होण्यासाठी काहीच करायची गरज नाही. तुम्ही एकाच प्रयत्नात पास होणार, एकाच प्रयत्नात तुम्ही सिलेक्ट होणार. त्यासाठी फक्त मी 6 गोष्टी सांगतो, त्या 6 गोष्टी फक्त ऐकायच्या आहेत. हा व्हिडिओ जर शेवटपर्यंत ऐकला तर तुम्हाला बाकी काही करायची गरज नाही. त्यामुळे सगळ्यात पहिले तुम्ही व्हिडिओला लाईक करा आणि शेअरसुद्धा करा. आपला जो टेलिग्राम ग्रुप आहे तो जॉईन करा, जेणेकरून अर्ध्या महिलांना हेच कळत नाही की आता जे नॉन पेसा म्हणजे सरळ सेवेच्या जाहिराती आल्या आणि गेल्यासुद्धा त्यांना माहीतच पडलं नाही, सर आम्हाला तुम्ही का सांगितलं नाही. अरे मातांनो, मी दररोज तुम्हाला नाही सांगू शकत. खूप सारे व्हिडिओ मी या ठिकाणी दररोज मुद्दामून टाकत असतो 2-4 दिवसात, गरज नसली तरी, का की तुम्ही या ठिकाणी अभ्यास चालू ठेवा, तुम्ही अपडेट राहा म्हणून. तसंच या ठिकाणी व्हिडिओ आहे, तुम्हाला फक्त एकाच प्रयत्नात सिलेक्ट होण्यासाठी हा व्हिडिओ पाहायचा, बाकी काही करायचं नाही. तर या व्हिडिओ पाहण्या अगोदर तुम्हाला एका प्रयत्नात सिलेक्ट होण्यासाठी 6 गोष्टी मी सांगतो. आता या 6 गोष्टीपैकी तुम्हाला किती करायच्या त्यावर डिपेंड करतं की तुम्हाला किती सिलेक्शनचं प्रमाण या 6 गोष्टीवर, कितीवर सिलेक्शनचं प्रमाण आहे. मी ज्या गोष्टी सांगेल 6 गोष्टी जर तुम्ही केल्या तर 100% सिलेक्शन होणार. जर या 6पैकी 5च गोष्टी केल्या तर 80% सिलेक्शन होणार. 3च गोष्टी केल्या तर 50% सिलेक्शन होणार. आता तुम्हाला ठरवायचं की तुम्हाला सिलेक्ट होण्यासाठी काय करायचं आहे. राहिली गोष्ट अभ्यासक्रम, पुस्तक यादी, हे सगळं मी इतर व्हिडिओ भरपूर टाकलेले आहेत यूट्यूबला, तुम्ही बघू शकता. डिग्री पास होण्यासाठी आवश्यक आहे, अंतर्गत असेल तर 10 वर्ष वयाची पूर्ण पाहिजेच, सेवेची 45 वर्षापर्यंत पात्रता आहे आणि अजून त्या ठिकाणी कोर्टमध्ये केस आहे, त्यामुळे 55 सुद्धा होऊ शकते. You hope so, I hope so, we hope so की ते वय वाढलं पाहिजे. ठीक आहे. तर या ठिकाणी सगळ्यात पहिली गोष्ट तुम्हाला काय पाहिजे, तर ह्या ज्या 5 गोष्टी आहेत, या 5 गोष्टी पाहण्यासाठी सगळ्यात प्रथम एक गोष्ट आहे की जे तुम्हाला करणं आवश्यक आहे, ती म्हणजे तुमच्यावर विश्वास ठेवणं आवश्यक आहे. काय? तुमच्यावर विश्वास ठेवणं आवश्यक आहे आणि माझ्यावर सुद्धा विश्वास ठेवणं आवश्यक आहे आणि सरकारवर सुद्धा विश्वास ठेवणं आवश्यक आहे की जाहिरात येईल, तुम्ही अभ्यास करसाल आणि माझं मार्गदर्शन तुम्ही पूर्ण घेसाल. ह्या 3 गोष्टी करायच्या आहेत. बाकी याच्यासाठी काही विशिष्ट महिलांसाठी एक स्पेशल मेंटरशिप बॅचसुद्धा सुरू केलेली आहे, जे ऑलरेडी 30-40 महिलांनी घेतलेली आहे. त्यांचा वर्क अभ्यास चालू आहे, त्यांचा ग्रोथसुद्धा त्या ठिकाणी दिसत आहे की जो त्या ठिकाणी दिसत नव्हता. तर अशा प्रकारे या ठिकाणी आपण आता बाकी रेग्युलर बॅच आहे, बॅचची माहिती मी तुम्हाला नंतर सांगतोच. आता तुम्हाला 6 गोष्टी करायच्या आहेत. 6 गोष्टीपैकी सगळ्यात पहिले तुम्हाला माहीत पाहिजे माझ्या महिला मित्रांनो, तुम्हाला अभ्यासक्रम माहीत पाहिजे. जर तुम्हाला अभ्यासक्रम माहीत असेल तर तुमची 20% तयारी झाली असं समजा. किती टक्के? 20%. मात्र लक्षात ठेवा, अभ्यासक्रम 2013चा नको. 2013चा जो अभ्यासक्रम होता तो वेगळा आहे. 2021 सॉरी 2022चा जो GR आलेला आहे डिसेंबर महिन्यामध्ये आणि 2023मध्ये जे GR आलेले आहेत ते GR, त्या GRनुसार तुम्हाला अभ्यासक्रम माहीत पाहिजे. जुन्या GRनुसार अभ्यासक्रम माहीत पाहिजे नाही. अजूनही काही महिलांचं डोकं हे त्या जुन्या अभ्यासक्रमानुसार चालत आहे, तर जुना अभ्यासक्रम तुम्हाला आता नाही आहे. तुम्हाला जर अभ्यासक्रम माहीत असेल, आता तुम्हाला माहीतच नाही की दिल्लीला जायचं, कोणत्या रस्त्याने जायचं, इकडून जायचं, इकडून जायचं, तुम्ही पोहोचणार का नाही, त्यासाठी तुम्हाला अभ्यासक्रम माहीत असणं आवश्यक आहे. 20% अभ्यासक्रमाचं मत आहे. जर तुम्हाला 20% अभ्यासक्रम माहीत असेल तर 20% तुमचं सिलेक्शन फिक्स. आता या ठिकाणी तुम्हाला सर्वात महत्त्वाचं माहीत पाहिजे पुस्तकं. तुम्हाला सर्वात महत्त्वाचं काय, पुस्तके माहीत पाहिजे. आता बऱ्याच महिलांचं मंडळीचं या ठिकाणी मी निरीक्षण केलेलं आहे. आता तुम्हाला तर माहीत आहे माझी प्रत्येक महिलेशी ओळख आहे आणि तुमची माझ्याशी ओळख आहे. बऱ्याच महिलांचं मी या ठिकाणी बघितलं की बऱ्याच महिलांनी सर एकच पुस्तक द्या, एकाच पुस्तकात मला पास झाले पाहिजे. माझ्या महिला मैत्रिणींनो, या ठिकाणी एका पुस्तकामध्ये सिलेक्शन होण्यासाठी आता काही 2013 साल नाही, आता कोणतं वर्ष नाही आहे, आता 2013 वर्ष नाही, आता 2024 वर्ष आहे. किती आहे? 2024. 2013चा तुमचा अभ्यासक्रम वेगळा होता. तुमच्याकडे मी एका प्रसिद्ध लेखकाचे पुस्तक आहेत, मी त्यांचं नाव काही घेणार नाही, मात्र त्या एका पुस्तकामधून तुमचं सिलेक्शन होणार नाही. लक्षात ठेवा, तुमचं सिलेक्शन होणार नाही. कारण की आता जे मी जे सजेशन देत असेल, माझा व्हिडिओ बघा पुस्तकाचा, प्रत्येक पुस्तकासाठी उदाहरणार्थ मराठीच्या पेजेस पुस्तकात 400 पानं, इंग्रजी 400 पानं, GK 600 800 पानं, गणित 400 पानं, बुद्धिमत्ता 400 पानं, चालू घडामोडी 100 पानं, ICDS 400 पानं, असे जवळपास 2-3 हजार पेजेसचं तुम्हाला पुस्तकं वाचणं आवश्यक आहे. आणि त्यामध्ये सुद्धा एकाच पुस्तकातलं जरी वाचलं तरी येण्याची गॅरंटी नाही. एका विषयासाठी तुम्हाला 2 पुस्तकं वाचायचे आहेत आणि तुम्ही माझ्या ज्या महिला मंडळी आहेत त्या 300 पानाच्या पुस्तकामध्ये ऑल सब्जेक्ट वाचतात. काय वाचतात? ऑल सब्जेक्ट वाचतात. तर या ठिकाणी असं तुम्ही काहीही वाचायचं नाही, प्रत्येक विषयासाठी स्पेशल स्पेशल पुस्तकं घ्यायचं. म्हणून जर तुम्हाला योग्य पुस्तकं तुम्ही घेतली असतील, तुमच्याकडे पहिली गोष्ट तुम्हाला माहीत असतील, तुम्ही घेतले असतील, तर तुमचं 20% सिलेक्शन अजून फिक्स आहे. म्हणजे अभ्यासक्रम माहीत आहे, 20% सिलेक्शन फिक्स, पुस्तकं माहिती आहे, अजून तुमचं 20% सिलेक्शन फिक्स, 40% सिलेक्शन फिक्स या ठिकाणी तुमचं आता झालेलं आहे. बिंदास. कारण की ज्या लोकांचं सिलेक्शन होत नाही त्याचं कारण काय आहे की त्यांच्याकडे पुस्तकच नसतात. GKचा अभ्यास कुठं करतात? सर तुम्ही लेक्चर घेता की GKचे? आमचं त्याच्यावरच अभ्यास होतो. इंग्रजी, सर माझा 6 महिने झाले अभ्यास चालू आहे, मग इंग्रजी पुस्तक कोणतं वाचतात? त्यांना पुस्तकाचं नावच माहीत नाही. परफेक्ट पुस्तकं माहीत पाहिजे. लक्षात ठेवा, कोणाची पुस्तकं आलतू फालतू लोकांचे पुस्तकं घेऊ नका, सिलेक्शन होणार नाही. परफेक्ट पुस्तक तुमच्याकडे असणं आवश्यक आहे, तरच त्या ठिकाणी सिलेक्शन होईल. पुस्तकाची लिस्ट मी टाकलेली आहे. नंबर 3, आता या ठिकाणी पुस्तकं घेतले, आता तुम्हाला अभ्यासाचं नियोजन आवश्यक आहे. काय आवश्यक आहे? तुम्ही जर तुमच्या अभ्यासाचं नियोजन केलं, तुम्ही जर तुमच्या अभ्यासाचं नियोजन केलं, मी जे बोलतो त्यातली एकही गोष्ट जर खोटी असेल तर मला फोन करा. आणि तर 30% तुमचं सिलेक्शन हे अभ्यासाच्या नियोजनावर आहे. किती? 30% सिलेक्शन हे तुमचं अभ्यासाच्या नियोजनावर आहे. आता तुम्ही म्हणाल अभ्यासाचं नियोजन कसं? अभ्यासाच्या नियोजनामध्ये सुद्धा 3 पायऱ्या आहेत. किती? पहिलं रिव्हिजन, परीक्षेच्या काळातलं रिव्हिजन, परीक्षेच्या काळातलं म्हणजे 30 दिवसाचं रिव्हिजन परीक्षेच्या अगोदरचं. किती? परीक्षेच्या अगोदरचं 30 दिवसाचं किंवा परीक्षेचा फॉर्म भरल्यापासून 30-40 जे दिवस असतील, कदाचित त्यावेळी 40 असतील, 45 असतील, त्या 30 ते 40 दिवसाचं रिव्हिजन हे या ठिकाणी महत्त्वाचं असणार आहे. अभ्यासाचं नियोजन म्हणजे तुमचा पहिल्या रिव्हिजनचा टाईमटेबल बदलणं आवश्यक आहे, दुसऱ्या रिव्हिजनचा टाईमटेबल बदलणं आवश्यक आहे आणि तिसरं 10 दिवसातलं रिव्हिजन. 10 दिवसातलं रिव्हिजन म्हणजे तुमचं हॉल तिकीट आले ज्या दिवशी, किंवा तुम्हाला माहिती आहे उद्यापासून हॉल तिकीट येतील, आपली या तारखेला 27 तारखेला पेपर आहे समजा, तर तुमचं 17 तारखेपासून तर 27 तारखेचं जे नियोजन असेल ते नियोजन जर तुमचं योग्य असेल तर तुम्ही या ठिकाणी 40 आणि 30 70% तुमचं सिलेक्शन या ठिकाणी काय झालेलं आहे, फिक्स झालेलं आहे. किती? 70%. आता यातली प्रत्येक गोष्ट तुम्हाला काय आहे मी इतर व्हिडिओमध्ये नंतर नंबर 4 या ठिकाणी तुम्हाला आवश्यक आहे जुन्या प्रश्नपत्रिका सोडवणे. जुन्या प्रश्नपत्रिका जर तुम्ही सोडवल्या तर तुमचं 10% सिलेक्शन फिक्स आहे. आणि नंबर 5 या ठिकाणी तुम्हाला सराव प्रश्नपत्रिका जर तुम्ही सोडवल्या तर तुमचं 10% सिलेक्शन फिक्स आहे. असं तऱ्हेने या ठिकाणी तुमचं 40 आणि 30 70, 70 आणि 20 90% तुमचं सिलेक्शन झालेलं आहे. आणि 10% तुमचं जे सिलेक्शन आहे फिक्स, तुमचं 100% सिलेक्शन जर फिक्स करायचं असेल तर या ठिकाणी 6 नंबर तुम्हाला ऑनलाईन पेपर प्रॅक्टिस काय पाहिजे, ऑनलाईन पेपर प्रॅक्टिस या ठिकाणी तुम्हाला आवश्यक आहे. जर ती ऑनलाईन पेपर प्रॅक्टिस केली तर तुमचं हमखास सिलेक्शन आवश्यक आहे. 10% तुमचं डॉक्युमेंट्स, तुमचं पेपरला जाण्याची तयारी, तुमचा जिल्हा निवड करणे, तुमच्या जिल्ह्याची निवड करणे, अशा बऱ्याच गोष्टी ह्या तुमच्या 10% या ठिकाणी येतात. हे सर्व गोष्टी तुमच्या हातात आहेत. ह्या फक्त 10%च्या ज्या गोष्टी आहेत त्या लकीली आहेत. कोणाला अमरावतीमध्ये फॉर्म करायचा असतो, कोणाला बुलढाण्याला फॉर्म करायचा. उदाहरणार्थ OBCच्या 2 जागा अमरावतीला आहेत, 2 जागा बुलढाण्याला आहेत. पण अमरावतीला 130ला कटऑफ लागतो, बुलढाण्याला 140 लागतो. तर हे तुमचं 10% सिलेक्शन तुमच्या हातात नाही, हे सगळं 90% सिलेक्शन तुमच्या हातात आहे. सिलेक्शन म्हणजे मार्क बोलत नाही मी तुम्हाला, सिलेक्शनचे चान्सेस आणि ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला जर योग्य करायचं असेल तर तुम्हाला गरज आहे ते एका मार्गदर्शकाची. कोणाला कोणाची गरज आहे? तुम्हाला एका मार्गदर्शकाची गरज आहे.
आणि हे मार्गदर्शन देण्याचं काम, तुमचं 100% सिलेक्शन होण्याचं काम कोण करणार आहे? OOAcademy Pune करणार आहे. तुम्ही अभ्यास करणार, पुस्तकं घेणार, अभ्यासक्रम माहीत असणार, सगळ्या टेस्ट सिरीज सॉल्व करणार, तुमचं टेस्ट सिरीजमध्ये कोणते प्रश्न चुकले, काय चुकले याची जी संपूर्ण जिम्मेदारी आहे, सगळा अभ्यास कव्हर करणं. आता उदाहरणार्थ तुम्ही गणिताचं पुस्तक घेतले रेल्वेचं घेऊन, तुम्ही एकटेच अभ्यास करताय, तुम्हाला 2 तासात 4 प्रश्न पण सुद्धा त्या ठिकाणी गणिताचे सुटणार नाही. त्यासाठी OOAcademyनं आपली लाईव्ह बॅच या ठिकाणी सुरू केलेली आहे. हां, याच्यामध्ये तुम्हाला मी सांगायचंच राहिलं सर्व प्रश्न आणि शेवटचा जो घटक आहे त्यामध्ये तुम्हाला नोट्स पाहिजे. शेवटच्या टायमात जे रिव्हिजन तुम्ही करणार, शेवटच्या टायमातलं जे रिव्हिजन करणार ते तुम्ही नोट्समधलं करणार आहे. शेवटच्या 30-40 दिवस जे आहे, पहिलं रिव्हिजन पुस्तकातून करायचं, दुसरं रिव्हिजन नोट्समधून करायचं. काय करायचं? दुसरं रिव्हिजन हे नोट्समधून करायचं आहे. तर ते 10% तुमचं कोण ठरवणार? तुमच्या नोट्समधून तुम्ही रिव्हिजन जर केलं, उदाहरणार्थ आता मराठीचं एवढं पुस्तक आहे, आता परीक्षेचे दिवस आले, एवढं पुस्तक वाचायला वेळ भेटेल का नाही, मात्र नोट्स कसे असतात, छोटे असतात, त्यातून तुमचं फास्टपैकी रिव्हिजन होतं. तर हे 100% रिव्हिजनचं मी तुम्हाला सांगितलं. त्याच्या अगोदर या ठिकाणी तुम्हाला मार्गदर्शकाची गरज आहे. जर तुम्हाला परफेक्ट सिलेक्शन पाहिजे असेल तर तुम्ही योग्य मार्गदर्शन घ्या. तुमची जर कुवत असेल, प्रत्येकाची आपापल्या कुवतीनुसार आहे, पण एवढं मी निश्चित सांगेल की एक अभ्यास, एक बॅच लावलेला व्यक्ती आणि एक न बॅच लावलेला सेल्फ स्टडी केलेला व्यक्ती, तुमची आता काय वय त्या पद्धतीचं नाही आहे की तुम्ही सेल्फ स्टडीमधून सुद्धा त्या ठिकाणी करू शकता. तुमच्याकडे खूप सारे कामं असतात, विशेषतः महिला वर्गाला भरपूर कामं असतात. तुम्हाला 100% सिलेक्शन, 100% एकाच याच्यात जर चान्समध्ये तुमचं सिलेक्ट व्हायचं असेल तर तुम्हाला ह्या सांगितलेल्या गोष्टी तुम्हाला करणं आवश्यक आहे. दररोज तुमचं अभ्यासाचं नियोजन, आज काय वाचायचं, उद्या काय वाचायचं, पुस्तकं माहीत असून जमत नाही, ते पुस्तकं आणावे लागतील, नोट्स मिळतात माहीत असून जमत नाही, त्या नोट्स घ्याव्या लागतील, त्या नोट्स वाचाव्या लागतील. त्या नोट्समध्ये जर गलतीनं चूक असेल तर पटकन सर मला यातलं कळलं नाही, हे तुमचं चुकीचं दिसते. ज्या दिवशी तुम्हाला असं वाटेल त्या दिवशी तुमचा अभ्यास झाला, मी तुमचं त्या ठिकाणी काय करेल, मान्य करणार आहे. तसंच काही महिलांना या ठिकाणी अजून शॉर्टकटमध्ये जर यश पाहिजे असेल, कमीत कमी टायमात यश पाहिजे असेल, ज्यांचा शेवटचा चान्स आहे, हा चान्स गेले की भविष्यात त्यांची जिंदगी आरोग्य अंगणवाडी सेविका म्हणून राहणार आहे, किंवा ज्यांचं वय झालेलं आहे हा चान्स संपला की ते स्पर्धा परीक्षा सोडणार आहे, किंवा गेले 5 वर्षाले तयारी करत आहे मात्र अजून सिलेक्शन होत नाही, अशा सर्व महिलांसाठी 100% गॅरंटीवाली आपली मेंटरशिप बॅच या ठिकाणी आपली सुरू आहे. या बॅचमध्ये जास्त महिला नसतात, रेग्युलर बॅच वेगळी आहे, ही मेंटरशिप बॅच आपली सुरू आहे. तुम्ही या बॅचबद्दल माहिती घ्या, एकदा दोनदा तीनदा चर्चा करा. एका चर्चेमध्ये तुम्हाला नाही कळणार, पहिल्यांदा डाऊट माहिती घ्या, याच्याकडून नसेल तर माझ्याशी बोला, घरी चर्चा करा, परत घरी चर्चा झाली की परत माझ्याशी चर्चा करा, नेमकं काय होणार आहे, कसं होणार आहे, कसं शिकवलं जाणार आहे, कसं मेंटरशिप दिलेलं आहे, मेंटरशिप म्हणजे मार्गदर्शन, पर्सनल गायडन्स कसं दिलं जाणार आहे, याची संपूर्ण चर्चा करा. आणि हा शेवटचा चान्स आहे, हा चान्स आता सोडू नका. जाहिरात लवकर येणार आहे, जाहिरात येण्यासाठी आपण सर्व प्रयत्न करणार आहे, कारण की तुम्हाला माहिती आहे 520 जागाची जाहिरात आहे, तसंच अंतर्गतची जाहिरात आहे.
या दोन्ही जाहिराती बाकी आहेत. आशा करतो हा व्हिडिओ तुम्हाला नक्की कळला असेल, सगळ्यांना आवडला असेल. तुमचे काही प्रश्न असतील तर मला व्हॉट्सअपद्वारे तुम्ही या ठिकाणी करू शकता. मेंटरशिपबद्दल तुम्हाला इतर माहिती आपण अवेलेबल केलेलीच आहे, ज्यामध्ये तुम्हाला लवकरात लवकर तुम्हाला पोहोचण्याचा मार्ग तुम्हाला कळणार आहे. माझा ऑफिसचा नंबर आहे 8010457760. बॅचबद्दल, मेंटरशिपबद्दल तुम्ही याच्यावर माहिती मिळवू शकता. तसंच आपलं जे ॲप आहे OOAcademy Pune, या ॲपवर जाऊन तुम्हाला टेस्ट सिरीजसुद्धा टाकलेले आहे. ज्यांना बॅच जॉईन करायची नसेल ते टेस्ट सिरीज जॉईन करू शकतात, ज्यांना बॅच जॉईन करायची नसेल ते सराव प्रश्नपत्रिका घरपोच मागवू शकतात. सगळ्या गोष्टी अवेलेबल केलेल्या आहेत. तसंच या ठिकाणी महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपला जो अंगणवाडीचा ग्रुप आहे @anganwadi ANGANWADY anganwadi 2025 असं तुम्ही सर्च करायचं आहे. कुठं असं टेलिग्रामला सर्च करायचं आहे, तुम्हाला त्या ठिकाणी बॅच दिसून जाणार आहे. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. काही प्रश्न असतील मला विचारा आणि लक्षात ठेवा, शेवटची संधी आहे, बॅचेस जॉईन करून घ्या किंवा अभ्यासाला सुरुवात करा. पुढच्या वर्षी तुम्हाला तयारी करायची गरज नाही, कारण की तुम्ही सुपरवायझर झालेले असणार आहे. Thank you, thank you, thank you. Video share करण्यास विसरू नका. तुमच्या महिला मंडळींना व्हिडिओ शेअर करण्यास अजिबात विसरू नका.